C A Rajendra काळेंच्या हस्ते पुष्पवृष्टी, R S S संचलनाचा थरारक क्षण. भिस्तबाग चौकात थेट पुष्पवृष्टी, R S S पथसंचलनात देशभक्तीच्या ज्वाला. भाजपा सावेडी मंडळ अध्यक्ष सी ए राजेंद्र काळे यांच्या वतीने विजयादशमीनिमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पथसंचलनाचे भिस्तबाग चौकात पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आले. संघाचे धैर्य, त्याग व शिस्त यांचा अनोखा अनुभव या संचलनावेळी भाविकांना मिळाला. परिसरात राष्ट्रनिर्माण, चांगला व्यक्ती निर्माण झाला पाहिजे या घोषणांचा गजर घुमला आणि वातावरण देशभक्तीने भारून गेले. या संचलनात स्वयंसेवकांचा जोश, ताठ मानेनं दिलेला सलामीचा क्षण आणि नागरिकांच्या डोळ्यात भरलेला अभिमान हा देखावा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिक जमले होते. संघ कधी थांबला नाही, थांबणार नाही अशी घोषणा देत स्वयंसेवकांनी एकजुटीचा संदेश दिला. या ठिकाणी राजकीय व सामाजिक मान्यवरांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुष्पवृष्टीचा क्षण पाहून चौकात जयघोष दुमदुमला. विजयादशमीच्या शुभप्रसंगी R S S संचलनाचा हा सोहळा सावेडी व भिस्तबाग परिसरासाठी ऐतिहासिक ठरला. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar.
जय श्रीराम. आज विजयादशमीच्या मुहूर्तावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत, शताब्दी पूर्ण होते आणि त्यानिमित्त संचलन आता नुकतंच झालंय. भारतीय जनता पार्टी सावेडी मंडळाच्या वतीने या संचलनाचं भिस्तबाग नाका या ठिकाणी स्वागत करण्यात आलं आणि खरं तर या संचलनानिमित्ताने राष्ट्रनिर्माणाचं कार्य किती मोठ्या प्रमाणात चालू आहे हे शंभर वर्षाची संघटना सांगू शकते. अनेक वेळा टीकांना सामोरं जावं लागलं, अनेक वेळा वेगवेगळे शब्द अपशब्द उच्चारले गेले, तरी संघ कधी थांबला नाही आणि थबकला नाही. संघाचं पाऊल नेहमीच पुढंच पुढत आलं आणि राष्ट्रनिर्माणात ते आपलं कार्य देत आले. डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी स्थापन केलेल्या या छोट्याशा रोपट्याला आज वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे आणि त्यानिमित्ताने खरं तर शताब्दी संचलनात सामान्य नागरिक हे सहभागी झालेत. आपण पाहतोय प्रत्येक ठिकठिकाणी सामान्य नागरिक पुष्पवृष्टी करत आहेत, त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करत आहेत. हे खरं तर या संघटनेचं मोठं फलित म्हणावं लागेल आणि या फलितामुळेच खरं तर आज संघ हा पूर्ण शताब्दी पूर्ण करू शकलाय. अनेक याच्यातून कार्य उभे राहत आहेत, अनेक आयाम आपल्याला माहिती आहेत की जे सा सामान्यासाठी काम करतायत आणि ते आपल्याला कुठेही कधीही पडद्यावर दिसत नाहीत. ते पडद्याच्या मागे राहून कायम काम करत आलेत आणि राष्ट्रनिर्माण, व्यक्तिनिर्माण, व्यक्तीमध्ये व्यक्ती निर्माण झाला पाहिजे आणि आपलं हिंदुत्व जपलं पाहिजे. खरं तर हे हिंदू राष्ट्र आहे हे ठणकावून सांगण्याची वेळ आता आलेली आहे आणि आपण सर्वजण या सक्रिय सहकार कार्यात सहभागी होतात. संघाच्या व्यक्तिनिर्माणात, राष्ट्रनिर्माणात आपण सक्रिय सहभागी होऊ अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
नमस्कार, जय श्रीराम. विजयादशमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. विजयादशमीच्या पावन मुहूर्तावर संघाची स्थापना झाली आणि संघाला असंख्य कार्यकर्ते जुळत गेलेले आहेत. आपण जर बघितलं तर देशभरामध्ये देशसेवेसाठी आणि राष्ट्रभक्तीसाठी वाहून घेतलेल्या सर्व कार्यकर्ते ह्या दिवशी एकत्र होत असतात आणि संचलनाच्या माध्यमातून आपण कार्य करत असलेल्या सगळ्या गोष्टींची माहिती ती दिली जाते. आपण जर बघितलं तर संचलन जर बघितलं तर अत्यंत शिस्तबद्ध ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण सहभागी होत असतो. तर हीच सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ही संघाची आहे मला वाटतं. संघाच्या ह्या पूर्ण कार्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.